ऐ कलम वाले बाई, चल रे चिकल्या. आ? अरे आधे गाव मध्ये चल रे चिकल्या.
2.5 किलो का सनी देओल.
ओए काजल, काजल तुम सिर्फ मेरे हो काजल. अगर इस चौकट पे 12 दे तो समझो मर गया. मैं सब जा दूंगा बस. और आधे आधे गांव में जाना है और मैं जाऊंगा. और काजल.
तात्या विंचू बाबा चमत्कार कोणा कोणा माहिती? तात्या विंचू बाबा चमत्कार. या तात्या विंचू आणि बाबा चमत्कारचा सुद्धा आवाज काढता येईल.
अरे तात्या, अरे काय अवस्था रे.
तात्या विंचूचा कसा बसलेला आहे.
घाबरला भले घाबरला. गेली 2 महिने तू मला मृत्युंजय मंत्राची दीक्षा देणार होतास. मला कळत नाही तू मला दीक्षा.